काँग्रेस आमदारांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत विरोधात मतदान केल्यानं आमदार Vikas Thakre चांगलेच संतापले. क्रॉस मतदान करणाऱ्या आमदारांना सहा वर्षांसाठी निलंबित करा अशी मागणी ठाकरे यांनी केली. आमदारांनी कुणाला मतदान केलं, कोणत्या आमदारांनी पक्षादेश धुडकावून लावला हे पक्ष निरीक्षकांच्या लक्षात आलेलंही असेल, त्यामुळे कारवाई करावी अशी मागणी ठाकरे यांनी केली. तर विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग झालं आणि यामुळे Vikas Thakre चांगलेच संतापलेत. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांना सहा वर्षांसाठी निलंबित करा अशी मागणी ठाकरे यांनी केली.
तो आमचा मतगणना करणारा जो आमचा आमदार होता त्याला सर्व माहीत होतं की कोणाला कसं मत द्यायचं आहे, कोणी नाही दिलं हे त्याच्या लक्षात येईल अशी प्रक्रिया पूर्ण पक्षाने करून घेतली होती. म्हणून यावेळेस कोणीही सुटणार नाही असं मला वाटतं. आणि यावेळेस पक्षाने सुद्धा कठोरतेने सहा वर्षासाठी निलंबनाची कारवाई केलीच पाहिजे.
Zee चोवीस तास.